ते स्ट्रेचेबल ब्लाऊजचं पण द्या थोडंसं मला. मस्त असेल. दोन्हीकडे कशाला?
ह्याच्यात बघ, फ्रेंड बघ.
बस बस.
हे मोती आलंय. झालं.
थोडं साड्यांचं असणार आहे आणि स्ट्रेचेबल ब्लाऊजचं पण थोडं थांबूया, कोण जॉईंट होतंय का? क्लिअर दिसतंय का बघा.
आवाज.
येतोय आवाज? क्लिअर आवाज येतोय? आवाज नाही येत?
आता.
काल आपले रेडीमेड ब्लाउजेसचं झालं कलेक्शन. आज आपण नंबर हे करा, मी पिन करते. आज आपण स्ट्रेचेबल ब्लाऊजचं बघूयात. आणि थोडंसं कुठून तुम्ही जॉईंट होताय हेही मला कमेंटमध्ये सांगू शकता. कुठून कोण कोण कुठल्या एरियामधून आहे म्हणजे ते समजेल आपल्याला. आपलं काय अगदीच शॉपिंग केली पाहिजे किंवा काय, एक जस्ट यूट्यूब फॅमिली म्हणून आपण बोलूच शकतो. इथले स्ट्रेचेबल ब्लाऊज पण द्या मला. आपलं काल रात्रीचं पण झालं, डेली यूजच्या साड्यांचं झालं काल लाईव्ह. तर तेही तुम्ही आपल्या श्रीराम कलेक्शन चॅनलमध्ये नाही, ह्या चॅनलवरतीही दिसतंय. श्रीराम कलेक्शन चॅनललाही तुम्ही असाच सपोर्ट करा.
स्टेचेबल ब्लाऊजचं पाहूया आपण आज. काल रेडीमेड पाहिले, आज stretchable blouse. Hi ma'am, hi Joshi ma'am. Number करा ना, मी हे करते, पिन करते. नंबर नाही ना आला मला तुमचा नंबर, काय येत नाही काय. पुण्यामधून आहे, वारजे माळवाडी. तुम्ही कुठून आहात ताई? आपलं यूट्यूबवर श्रीराम कलेक्शन, धाराशिव, धाराशिवमधून आहात तुम्ही. अरे लाईट गेली नेमकी. धाराशिवमधून हा, ओके. Thank you ताई जॉईन केल्याबद्दल. थोडंसं शेअरिंग पण करा, थोडं शेअरिंग करा म्हणजे जरा थोडेसे जास्त लोक येतील. आणि तुम्हीही कुठला बिझनेस करत असाल तेही टाका, मेसेजमध्ये टाका. तुळजापूरच्या जवळ. ओके ओके, मस्त. देवीचं दर्शन तुमच्या रूपी घडलं आम्हाला. कोण कुठला बिझनेस करतंय काय, प्लीज कमेंटमध्ये टाका, म्हणजे आपल्याला एकमेकींना सपोर्ट करता येईल. लाईटचं काय हो, नेमकी लाईट गेली आहे. आपला गणपतीच्या फेट्यांचाही बिझनेस असतो दरवर्षी, ॲडजस्टेबल फेटे असतात आपले. फेसबुकवर नाद आर्ट म्हणून आहे आपलं, तिथंही तुम्हाला पाहायला मिळेल आपले गणपतीचे फेटे खूप सुंदर असतात. आज 8 वर्ष झालं आपण त्याच्यामध्ये काम करतो आहेत. ॲडजस्टेबल फेटे असतात, कोण रिसेल करत असतील तर त्यांनाही आपण देतो, आपण स्वतःही सेलिंग करतो, आपलं स्वतःचंच आहे ते, हँडमेड आहेत सगळे.
ही लाईट लाव की वरची तुझी.
नाही ते नाही ते लय येणार. कुणाचं काय बिझनेस आहे ते मेसेजमध्ये टाका, म्हणजे एकमेकींचा मेसेज आपल्याला कळेल, समजेल. एकमेकांना सपोर्ट करत करतच पुढे आपण आपला बिझनेस जाऊ शकतो. स्ट्रेचेबलचं पाहायचं आहे आपल्याला. थोडं थांबा, आपण लाईटही गेली आहे, कारण कलरही तुम्हाला दिसणार नाही प्रॉपर. शेजारी आहे लाईट, घरची गेली आहे त्याच्यामुळे इथेही अवघड आहे.
काय नाही काय?
आपलं साड्यांचं दुकान आहे श्रीराम कलेक्शन पुण्यामध्ये. साड्यांचं आहे, बेडशीट आहे, गाऊन आहेत, स्टेचेबल ब्लाऊज आहेत, छोट्या मुलांचे कपडे असतात आपल्या इथे.
असं असं
बघ ना कसं. हां बस.
वाकडं नाही आहे.
असं तिरपट ठेव थोडंसं. कलर फक्त क्लिअर दिसतोय का? कलर आपला मेन म्हणजे क्लिअर दिसला पाहिजे. नेमकी लाईट गेली.
ब्लर दिसते, ब्लर दिसते. हे बघ.
थोडंसं मेसेजमध्ये पण बोलूयात जरा लाईट येईपर्यंत. त्याच्यात नंबर हे केला, मला पिन नंबर पिन करायचा आहे.
थांब करतो, थांब करतो.
लाईक शेअरिंग असू द्या.
बघ, पाठवले.
नंबरच काय येत नाही मला तेच कळत नाही.
हे बघ, बुकिंग नंबर टाकलाय.
सेटिंग इथे नको ना माझ्यासमोर घेऊन ते. कमेंटमध्ये तुम्हाला नंबर दिसत असेल आपला. थोडंसं 5 मिनटं थांबूया, क्लिअर दिसलं तर करूयात लाईव्ह, कारण का लाईटचं सांगता येत नाही, भरोसा नाहीये. नेमकं लाईव्ह चालू केला आणि लाईट गेली. इथे समोर ठेवता आलं तर इथे समोर ठेव.
कसं?
इथे बघूयात आपण, ट्राय करूयात, दिसलं तर ओके, नाही तर मग. हा गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे, त्याच्यावर थोडंसं टिकली वर्क आहे,
अरे बाबा, मला आहे ना त्या
सिक्वेन्सच्याच बुट्ट्या आहेत.
तो उरकला म्हणून म्हणलं आपलं देऊन यावं.
हा 30-32च्या पुढचा साईज आहे, 30, 32, 34. एल साईजला हा थोडासा नाही बसेत,
ऑनलाईन चाललंय का ते?
गोल्डन आहे त्याच्यामध्ये. हा कलर दिसत आहेत, कलरचं थोडंसं प्रॉब्लेम येतो, ग्रे कलर आहे हा, कलर दिसणार नाही. दिसतंय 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 दिसतंय.
बरं, काय आता 10 रुपये डिस्काउंट द्या ना.
हा एक आहे.
हा, नाही बाबा, चालू ठेव.
हा पण तसंच आहे, सिक्वेन्स वर्क आहे याच्यावर, सिक्वेन्सच्याच बुट्ट्या आहेत. प्रिन्स कटमध्ये येतो हा. बॅक साईडचा गळा मोठा येतो. हा साडी भी है ना, साडी भी है. स्लीव्ज याच्या 10 इंचापर्यंत येतात. 30, 32, 34 साईज, 30, 32, 34. याची प्राइस आहे 200 रुपये. हा पिंक कलर आहे. लाईट गेली आहे. हा पिंक कलर आहे. पिंक कलरला सिक्वेन्स आहेत.
दिसतोय, दिसतोय,
कलर दिसतोय ना क्लिअर?
पण लाल दिसतोय, लाल लाल.
प्राइस आहे 200 रुपये. तेच कलर दिसणार नाही.
हे बघ.
दिसते मेसेज टाक ह्याचे.
मागं स्टॅच्यू ठेवले ते. ठीक आहे.
हां हां, ते वेगळे आहे ना, हे पॅटर्न वेगळे आहे ना थोडंसं.
तेच आहे त्याच्यावर.
मटेरियल त्याचं वेगळं आहे थोडं ह्याचं. हां, हे थोडंसं स्टॅच्यूला वेअर करून दाखवलेलं आहे बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये कळेल तुम्हाला साईज. 30, 32, 34, फक्त 200 रुपये. त्याच्यामध्ये हा पिस्ता कलर,
तिकडून दाखव. त्या साईडने दाखव. लाईट त्या साईडने दाखव. नाही चाललंय.
हा पिस्ता कलर, हा पिस्ता कलर आहे.
रोज लाव होता.
बॅक साईडलाही अशी सिक्वेन्सची बुट्टी येणार.
मी म्हणलं नितीन भाऊ पुढे गेलो नाही बाबा, बरेच दिवस झाले. ते चुकल्यागत वाटतं.
प्राइस आहे फक्त 200 रुपये. शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. फक्त साईज कन्फर्म करून घ्या. एल 30, 28, 30, 32 या साईजमध्ये छोटी साईज तुम्हाला म्हणजे प्रॉपर एल साईजच घ्यावं लागेल. हा फक्त 30, 32.
ये रातें ये मौसम नदी का.
30. प्लीज कॉल करू नका कॉलमध्ये. हां, 30, 32, 34 स्ट्रेचेबल असल्यामुळे ऑल साईजला हा बसतो. हा एक पॅटर्न आहे. हा एक पॅटर्नची स्लीव्ज नेटमध्ये येतात. याचा कपडाही सुंदर आहे. प्रिंटमध्ये आहे हा थोडासा, याच्यावर अशी गोल्डनची प्रिंट आहे. हा फक्त 150 रुपये. हा फक्त 150 रुपये, फक्त 150 रुपये. ह्याची पॅटर्न काढणार आहे सरावरती.
हा.
ह्याचे पॅटर्न आहेत का वरती? हा पण दे वरचा बॉक्स,
दिवाळीपर्यंत
वरचा वरचा. हा, हा पण सुंदर आहे. ह्याच्यामध्ये नाहीये, बॅक साईडला बघ.
म्हणजे सर्वसामान्य.
राहू दे, मी दुसरं दाखवते. हा, त्याच्यात कलर दाखवते आता. सुंदर दिसतो तो पण पॅटर्न. हा गोल्डन आहे, इथून धर. हा गोल्डन आहे, गोल्डन कलर. आणि स्लीव्ज ह्याच्या नेटमधून येतात. प्राइस आहे फक्त 150 रुपये, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. 30, 32, 34 साईजला अगदी परफेक्ट बसणार आहे. प्लीज तुम्ही कुठून आहात मला सांगताल का, म्हणजे आपल्यालाही समजेल कुठून कुठून जॉईंट होत. हा त्यातला बिस्किटी कलर आहे. मटेरियल एकदम सुंदर आहे. स्ट्रेचेबलमध्ये मटेरियल एकदम सुंदर आहे. त्याच्यात ग्रे कलर, ग्रे कलर आता नवरात्रीसाठी ग्रे कलर भरपूर जातात. नवरात्रीसाठी ग्रे कलर भरपूर जातात. हा थोडा बिस्किटीच कलर आहे, पण थोडा काळपट कलर येतो ह्याचा, काळपट. तुम्हाला कलर दिसतो ह्याचा प्रॉपर ह्याच्यामध्ये आहे. हा थोडासा फुल स्लीव्ज मध्ये आहे. ह्याचे स्लीव्ज फुल येतात. ह्याची प्राइस 150 रुपये सांगितले. हा फुल स्लीव्ज मध्ये आहे. तुम्ही ऑल साडीवरती हा घालू शकता. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. रेड घालू शकता, व्हाईट घालू शकता, येलो घालू शकता, ऑरेंज घालू शकता. मल्टी कलरमध्ये आहे हा, मल्टी कलरमध्ये आहे. ब्लाऊजची उंचीही भरपूर आहे, उंचीही भरपूर आहे, कुठेही याला काहीच प्रॉब्लेम नाही. प्राइस आहे फक्त 200 रुपये, फक्त 200 रुपये. याच्यात ब्लॅक कलर एक आहे, ऑरेंज कलर आहे. सगळे ओपन करून ना दाखवत नाही. साईज, हा साईज आहे 30, 32, 34, 30, 32, 34 एक्सेल साईज आहे. एक्सेल साईज हा 34 पर्यंत स्ट्रेचेबल आरामात बसू शकतो. हा एक कलर आहे, त्याचा लुक हा असा दिसतो. हा एक कलर आहे, मोरपंखी कलर एक आहे आणि मरून एक कलर आहे. एक्सेल साईज मध्ये आहे ते.
हा पण एक सुंदर पॅटर्न आहे. फक्त 150 रुपये, फक्त 150 रुपये.
काठपदर सगळं.
काठपदरमध्ये आहे. काठपदर साडीवर तुम्ही वेअर करू शकता. याला स्लीव्हजला काठ येतात. मस्त आहे. पानांचं त्याच्यावर प्रिंट आहे आणि प्रिंटही हे असं निघणार नाहीये की तुम्ही वॉश केलं आणि निघलं असं नाहीये. कपड्यामध्येच ते प्रिंट आहे. बॅक साईड ही अशी राहणार आहे. 30च्या पुढे ह्याची साईज राहते. 30, 32, 34 एक्सेल आहे. स्ट्रेचेबल असल्यामुळे 34, 36 पर्यंत हा ब्लाऊज आरामात बसू शकतो,
डबल एक्सेल.
आरामात बसू शकतो. हे बघा, स्टॅच्यूला पण घातलेला आहे. ब्लॅक कलरचा आहे, ब्लॅक कलरचा आहे हा. हाईट पण, उंची पण भरपूर आहे ब्लाऊजची. टिकल्यावाले, टिकल्यांचे सिक्वेन्सचे, हे सिक्वेन्सचे सुरुवातीला मी दाखवले त्यातला आहे माझ्याकडे आता सिक्वेन्सचे आहे बघा. त्याच्यावर टिकली बुट्टी राहणार आहे. ऑल ओव्हर ब्लाऊजवर बुट्टी आहे. ह्याच्यात हा बिस्किटी कलर आहे, बिस्किटी कलर आहे, ग्रे कलर आहे, ग्रे नाही, हा पिस्ता कलर आहे,
650, 650.
पिस्ता कलर आहे, पिस्ता कलर आहे, पिंक, डार्क पिंक कलर आहे. अजून टिकलेवाले आहेत का रे? फक्त 200 रुपये, फक्त 2. हाय हाय जयश्रीताई, <laughs> thank you for joining.
तो आहे हे जॅकेटमध्ये आहे,
Please share करा. जे जॉईन झालेत ना त्यांनी प्लीज फेसबुकवर
750.
प्लेन मध्ये पाहते मी.
कलर्स भेटतील परत.
प्लेन हवेत का तुम्हाला? प्लेन मध्ये सिक्वेन्स हवेत. ओके,
थोडंफार होईल कमी, 700 पर्यंत आहे.
हा पिंक आहे.
मग असे ही डंगरी एक आहे बघा इथे.
सिक्वेन्स वाले आहेत का बघ रे वरती सारा.
नाही बघ, नाही काढलं नाही.
ते नाही, प्लेन म्हणतायत ते.
नाही.
प्लेन मध्ये सिक्वेन्स हा एक दाखव रे. प्लेन म्हणजे तुम्ही कपडा प्लेन म्हणताय का?
590 पर्यंत, 590.
मटेरियल तुम्हाला प्लेन हवंय का त्याच्यावरती सिक्वेन्स हवंय?
नाही.
मोठी साईज मोठी.
डिझाईन आहे त्याच्यावर.
नाही नाही, त्यांना टिकले हवे त्याच्यावर. हा, ते बॅक साईडला आहे बघ.
हे
साईज काय हवी आहे ताई तुम्हाला? टिकल्यांमध्ये साईज काय हवी आहे?
सकाळपासून जाते मी. हा, तुम्हाला पाईप ते केलं.
वेल्वेट. हा, वेल्वेट तिकडे त्या साईडला वेल्वेट आहे. हा.
चालू आहे वायर. ते
हा एक सिक्वेन्स आहे, ब्लॅक कलर आहे.
एक वर्षाचं आहे ना.
एक्सेल, ओके. एक्सेल मध्ये हवे का? ओके.
ट्रिपल
हा एक सिक्वेन्स आहे, दाखवते.
हे पैसा वसूल गोष्ट. तुम्ही ते जॅकेटचं घेतलं, जॅकेटचं कधी काढणार का? हे पैसा.
हा पण सुंदर आहे. एक्सेल.
हे कपडा बघा ना किती छान आहे.
पुण्यामधून आहे ताई, पुण्यामधून वारजे माळवाडीमधून आहे. त्याच्यात हा एक गोल्डन कलर आहे. आता ब्लॅक दाखवला ना, त्याच्यातून हा गोल्डन आहे. इथे वरती वेल्वेटचे आहेत का? वेल्वेटचे, वेल्वेटमध्ये आहेत का?
मोठी साईज देऊ का?
हा एक सिक्वेन्स मध्ये आहे, मरून कलर आहे.
चांगली मोठी मोठी मग ही साईज येईल मोठी तुम्हाला. 20 नंबर आहे, ते 18 नंबर आहे.
वेलवेट नाही ना.
काय
कुठून आहात? नाही ताई, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे, शिपिंग एक्स्ट्रा राहणार.
मग हे 18 नंबर आहे.
कुठून आहात तुम्ही? थांब मी बघते, थांब मी बघते वेल्वेट.
मोठी साईज देऊ का तुम्हाला? 20 नंबर येईल हा. तुम्ही हा मोठा म्हटलं ना, म्हणून तुम्हाला 18 दाखवला. हा बघा, हा 20 नंबर, हा एवढा साईज आहे.
लय राहते.
हा, वेल्वेट मध्ये ताई दाखवते.
हाफमध्ये पाहिजे ना, हा असा
एक्सेल म्हटला ना साईज टिकल्यांचे.
अहो नाही त्याच्यात.
ठाणेमधून आहे. ओके ओके, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे ताई. हा वेल्वेट मधून आहे बघ, त्याच्यावरती आहे. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, रेड एक आहे, वेल्वेट मध्येच आहेत, रेड आहे, मोरपंखी आहे.
हा
शिपिंग एक तुम्हाला 50 रुपये बसेल, 50 रुपये शिपिंग बसेल.
पिंक आहे बघा जॅकेटमध्ये हाफमध्ये.
त्याच्यामुळे तुम्ही 2-3 पीस आरामात मागवू शकता. एका एका पार्सलमध्ये तुम्ही 2-3 पीस आरामात घेऊ शकता. हा एक ग्रे कलर आहे बघा.
त्याच्यामध्ये साईज एम एल.
ग्रे कलर आता नवरात्रीमध्ये खूपच जातात ग्रे कलर.
हा बघा, ही एम साईज म्हणजे हे 18 नंबर.
मोठी पाहिजे असेल तर बघा, ही एल साईज आहे.
ग्रे कलर,
ही हा साईज.
गोल्डन कलरही आहे त्याच्यामध्ये, गोल्डन कलरही मिळेल, गोल्डन कलरही मिळेल. प्लेन मध्ये पण आहेत, वेल्वेट मध्ये प्लेन मध्ये पण आहे. आता थोडंसं ब्लाउजेस मी साईडला ठेवते. हा एक प्रकार दाखवून देते. हा डबल एक्सेल मध्ये आहे, हा सिक्वेन्स मध्ये पण आहे.
मग हा पण अटॅचमेंट पाहिजे तर हा पण मिळतो.
हा प्राइस, हा तो 200 रुपये ताई.
आणि मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज पण मिळेल. मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज पण मिळेल.
हा जो दाखवला मी वेल्वेटचा मध्ये तो 200 रुपये.
हा एम आहे, त्याच्यानंतर एल आहे, त्याच्यापेक्षा मोठं एक डबल XL आहे.
मटेरियल एकदम सुंदर आहे वेल्वेट. हा 200 रुपये, हा 200 रुपये. कोणता हवा तो स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा मला मेसेज केला तरी चालेल. हा गोल्डन कलर आहे. नंबर आहे माझा 9762839426.
पिन कर ना.
नाही होते पिन तिथं नंबर.
मी दादा दोन टाकलं.
हा 200 रुपये आहे ताई, 200 रुपये.
हे साधारण आम्ही 2 वर्षापर्यंत होते.
हे एक नवीनच आलेलं आहे मटेरियल. हा डबल एक्सेल मध्ये आहे, थोडा साईज मोठा येतो कपडा.
सांगितलं तुम्हाला. कसं आहे, नाही नाही, नुसतं ते उघडं सांगून उपयोगाचं नाही.
स्लीव्हजला पॅटर्न आहे,
बाळाची तब्येत कशी आहे? बाळाची तब्येत
बॅक साईडला पण पॅटर्न आहे. ह्याची प्राइस राहणार आहे 200 रुपये.
नाही.
त्यात पण भरपूर कलर आहेत.
बरं ना?
आमसुली colour, purple colour,
ते बायको
Rama colour. Clear नाही दिसत आहे जरा, बघ रे जरा, क्लिअर नाही दिसत आहे.
160, 200,
क्लिअर दिसतं थोडंसंच
1270 रुपये.
नाही, क्लिअर नाही दिसत आहे.
एवढं
एक मिनिट मी पाहते
किती बघ.
हिंट गेलं का
थोडस.
हा,
हां, आता पाहत आई.
फिटिंग करायची गरज नाही, काय नाही, बसतं मॅडम.
हां, आता क्लिअर आहे.
नाही,
थोडंसंच आहे.
थोडंसं रेंजचा प्रॉब्लेम I थिंक.
ती लहान साईज आहे, एक्सेल साईज आहे, त्याच्यामध्ये मोठी साईज भेटेल ना.
आता क्लिअर दिसतंय. हा रामा कलर आहे, हा बॉटल ग्रीन आहे, बॉटल ग्रीन double XL.
ती 430 आहे.
तुम्ही मला कमी करा.
Price आहे 200 रुपये.
रेड कलर दाखवता का तरी ब्लाऊज?
कोणता रेड?
रेड असा.
हा असा रेड हा इथं वेल्वेट मध्ये आहे.
ते वेलवेट लहान साईज आहे.
छोटं वरती बघावं लागेल. तर थोडंसं साड्यांचं कलेक्शन पाहूयात आपण.
चांगलं आहे पॅटर्न. तुम्हाला रेट पाहिजे ना? त्याच्यामध्ये रेट नाही आहे. दुसरे कलर पाहिजेत का? ते अवेलेबल आहे दोन.
साड्यांमध्ये नवीन मटेरियल आलेलं आहे.
आरामात येतं. ओके, ठीक आहे, ओके.
हे असं आहे बघा.
स्ट्रेचेबल फुल.
हे असं राहणार आहे मटेरियल साडीचं.
क्लिअर नाही दिसत.
थोडंसं क्लिअर दिसत नाहीये ना? नाही दिसत आहे ताई अजून क्लिअर, मला सांगाल का?
पुढे गेलं.
एक मिनिट.
मागच्या वॉशरूमची चावी.
मोठा नाही येत का मागे गळ्याला?
नाही नाही, घातला ना व्यवस्थित होतो. इथे आरशामध्ये बघा, आरशामध्ये थोडंसं लावून बघा म्हणजे आयडिया येईल.
काय?
घातला ना की नाही काय प्रॉब्लेम येत. आता हे ह्याच्यामुळे मला हो हो हो, आरामात आरामात.
मला बसेल का असं?
हा बॅक साईडचा गळा आहे, तो फ्रंटचा गळा आहे.
कोणता? हा.
हा तो बॅकचा आहे.
हा बॅगचा आहे.
असं करा म्हणजे हा, आणि हा फ्रंटचा आहे. छोटा आहे तो फ्रंटचा आहे.
हा, मग पुढे पॅक होतं का मोठं?
नाही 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 नाही, तुमचा आता ड्रेसचा आहे ना गळा, त्याच्यापेक्षा खाली येणार.
छोटं मागे येतो का?
छोटा पुढे येतो, हा बॅक साईडला येतो.
नाही ना.
हा मागचा आहे आणि हा पुढचा आहे.
हा,
ते
हा
हे पुढे येईल का?
गिऱ्हाईक घेतच नाही.
हो.
हे नाही
हा, म्हणजे मग
हो हो,
पसंत, ते ते नाही पसंत.
ते म्हणून बरं, म्हणजे हे आहे ना, हे आहे की टक्स.
छोटा पुढे येतो, मोठा तो खूपच होईल ना मोठा. हो, प्रिन्स कट मध्ये येतात, खूप सुंदर बसतात ताई.
थोडं
बघू,
फिटिंग दाखवा मग.
खूप ना.
घेते एक. मला रेड पाहिजे हे.
हा ट्राय करून बघा. नाही, ट्राय करून बघा.
चालते, घेते.
सॉरी, थोडस कस्टमर असल्यामुळे.
100.
ग्रे कलर आहे नवरात्रासाठी खास. दिसतंय क्लिअर? बघू सरा, दिसतंय क्लिअर?
हे तसलं विचार करत बसणार ना,
लेट आहे जरा हे.
सगळे कलर आहे का?
घरात बसायला काय फक्त कलर ते
हा, त्याच्यामध्ये आहे ना ताई कलर आहे काय?
नाही, आहे ना, येते नंतर मग कलर आहे.
चालेल चालेल, ट्राय करून बघा तुम्ही पहिला. हा हा ग्रे कलर आहे. ग्रे कलर मध्ये ह्याला इथे असं गोल्डनची बॉर्डर आलेली आहे.
मग फिटिंग करायची गरज नाही, काय काहीच नाही. काय फिटिंग काय करणार तुम्ही?
ऑल साडीला बॉर्डर आहे.
हे शिलाई मारतो ना, हे असं हे झालं, काय गरज नाही, काय गरज नाही. हात घालून बघा तुमचा, हे असा हात घालून बघा ना, स्ट्रेचेबल आहे ना तुम्ही, काय टेन्शन नाही.
हा भोसले ताई, आता मी साड्याच चालू करतीये.
हे शिलाईचा भाग आहे ना, हा फ्रंटला येतो, हे बॅक साईड तुम्हाला पाहिजे
थोडंसं मला क्लिअर दिसतंय का सांगा, कारण मग मी दाखवायला काय उपयोग नाही ना, मग क्लिअर दिसतंय नाही दिसतंय.
बॅक साईडला असं बघा.
शेअर कर ना, हे जे आहे ना, हे लाईव्ह आहे ना, शेअर कर म्हणजे आपल्याला.
हा, ठीक आहे.
तुम्ही याच्यावरती नाही घेतलं अशी ब्लाऊज
हा, तर मी करतो, मला माहिती.
थांब, फेसबुकवर पण कर, फेसबुकवरती पण कर.
सध्या तरी पसंत नाही.
नाही क्लिअर दिसत, 1-2 मिनटं.